Series parallel circuit. आकृतीमध्ये दाखविल्याप्रमाणे रेझिस्टर्सची जोडणी केली असता ते सिरीज पॅरलल सर्किट होते. यामधील सिरीज सर्किटला सिरीजचे आणि पॅरलल सर्किटला पॅरललचे नियम लागू पडतात. यामध्ये ए विभागातील R1 आणि R2, त्याचप्रमाणे बी विभागातील R3 आणि R4 हे रेझिस्टर्स सिरीजमध्ये जोडलेले आहेत. तसेच ए विभाग आणि बी विभाग एकमेकांना पॅरललमध्ये जोडलेले असल्याने या सर्किटला सिरीज पॅरलल सर्किट म्हणतात. प्रथम ए विभागातील रेझिस्टर्सची बेरीज करतात, नंतर बी विभागातील रेझिस्टर्सची बेरीज करतात. शेवटी पॅरलल सर्किटचे नियम वापरून त्या सर्किटचा परिणामी रेझिस्टन्स काढतात. व्याख्या, डेफिनेशन्स. कार्य, वर्क. एखाद्या बाह्य प्रेरणेमुळे पदार्थाच्या बलाच्या दिशेने झालेले विस्थापन म्हणजेच कार्य होय. कार्य हे लावलेले बल आणि त्याचे झालेले विस्थापन यांच्या गुणाकाराइतके असते. यासाठी W हे अक्षर वापरतात. W बरोबर F गुणिले D. यामध्ये W बरोबर कार्य, F बरोबर बल भागिले प्रेरणा, D बरोबर अंतर. कार्य मोजण्याचे एकक जूल आहे. 1 जूल बरोबर न्यूटन मीटर किंवा 9.81 जूल बरोबर 1 kilogram per kilogram metre. Newton. 1 kilogram वस्तुमानाचे 1 मीटर पर सेकंद स्क्वेअर एवढा प्रवेग निर्माण करण्यासाठी लागणाऱ्या प्रेरणेस 1 न्यूटन म्हणतात. हे यांत्रिक, विद्युत आणि औष्णिक ऊर्जा मोजण्याचे एकक आहे. यासाठी जे हे चिन्ह वापरतात. जूल. 1 न्यूटन प्रेरणेने एखाद्या वस्तुमानाचे 1 मीटर विस्थापन झाले म्हणजे 1 जूल कार्य होते. Kilogram metre. 1 kilogram वजन 1 मीटर उंचीवर उचलले असता 1 किलोग्रॅम मीटर कार्य होते. शक्ती, पॉवर. कार्य करण्याच्या दरास शक्ती म्हणतात. यासाठी P हे अक्षर वापरतात. P बरोबर W upon T. यामध्ये P बरोबर शक्ती जूल पर सेकंदामध्ये, W बरोबर केलेले कार्य न्यूटन पर मीटरमध्ये, T बरोबर वेळ सेकंदामध्ये. म्हणजेच 1 जूल पर सेकंद बरोबर 1 न्यूटन मीटर पर सेकंद. 1 HP बरोबर 75 किलोग्रॅम मीटर पर सेकंद बरोबर 75 गुणिले 9.81 बरोबर 735.7 newton per second or वॅट. 1 किलोग्रॅम वजन बरोबर 9.81 न्यूटन किंवा P बरोबर M गुणुले H upon 4500 गुणुले T into pump efficiency into motor efficiency. यामध्ये P बरोबर पॉवर हॉर्स पॉवरमध्ये, M बरोबर वस्तुमान लिटरमध्ये, H बरोबर उंची मीटरमध्ये, T बरोबर वेळ मिनिटामध्ये, इफिशियन्सी P बरोबर पंपाची इफिशियन्सी, इफिशियन्सी M बरोबर मोटरची इफिशियन्सी. वॅट. विजेच्या कार्य करण्याच्या दराच्या एककास वॅट म्हणतात. यासाठी W हे चिन्ह वापरतात. 1 किलोवॅट बरोबर 1000 वॅट तसेच 1 HP बरोबर 735.5 वॅट. Electrical power. विजेच्या दाबाखाली विजेच्या प्रवाहाच्या कार्य करण्याच्या दरास इलेक्ट्रिकल पॉवर म्हणतात. यासाठी P हे अक्षर वापरतात. पॉवर मोजण्याचे एकक वॅट असून यासाठी W हे अक्षर वापरतात. सर्किटमधील पॉवर शोधून काढण्यासाठी पुढील सूत्रांचा वापर करतात. P is equal to E into I किंवा P is equal to I square into R किंवा P is equal to E square upon R. यामध्ये P बरोबर इलेक्ट्रिकल पॉवर वॅटमध्ये, E बरोबर व्होल्टेज व्होल्टमध्ये, I बरोबर करंट ॲम्पियरमध्ये, R बरोबर रेझिस्टन्स ओहममध्ये. मोठी पॉवर मोजण्याचे एकक किलोवॅट आणि मेगावॅट आहे. 1 किलोवॅट बरोबर 1000 वॅट. प्रत्येक उपकरणावर त्याचे पॉवर रेटिंग दिलेले असते. Electrical energy. विजेच्या दाबाखाली विजेच्या प्रवाहाने ठराविक वेळेत केलेल्या कार्यास इलेक्ट्रिकल एनर्जी म्हणतात किंवा विजेच्या कार्य करण्याच्या क्षमतेला विद्युत ऊर्जा अथवा इलेक्ट्रिकल एनर्जी म्हणतात. यासाठी E हे अक्षर वापरतात. तिचे एकक किलोवॅट अवर्स आहे. यासाठी खालील सूत्रे वापरतात. E बरोबर किलोवॅट हवर किंवा E बरोबर किलोवॅट इंटू हवर. E बरोबर P into H upon 1000 किंवा E बरोबर V into I into H upon 1000. यामध्ये P बरोबर इलेक्ट्रिकल पॉवर वॅटमध्ये, V बरोबर व्होल्टेज व्होल्टमध्ये, I बरोबर करंट ॲम्पियरमध्ये, H बरोबर वेळ तासामध्ये. Horse powers. Brake horse power, indicated horse power, metric horse power. Brake horse power. यांत्रिक पद्धतीने उत्पन्न केलेल्या उपयोगी शक्तीला BHP म्हणतात किंवा कोणत्याही इंजिन अथवा मोटरच्या शाफ्टवर प्रत्यक्षपणे मिळणाऱ्या यांत्रिक शक्तीला mechanical power, brake horse power म्हणतात. BHP म्हणजे यंत्राची आउटपुट पॉवर होय.
Indicated horse power. उत्पन्न केलेल्या एकूण शक्तीला इंडिकेटेड हॉर्स पॉवर म्हणतात. यासाठी IHP हे अक्षर वापरतात. IHP म्हणजेच यंत्राची इनपुट पॉवर होय. Metric horse power. ज्या शक्तीमुळे 4500 किलोग्रॅम पर मीटर एवढे कार्य एका मिनिटात किंवा 75 किलोग्रॅम पर मीटर कार्य एका सेकंदात होते, त्या शक्तीला 1 मेट्रिक हॉर्स पॉवर अश्वशक्ती म्हणतात. यासाठी HP हे अक्षर वापरतात. हॉर्स पॉवर म्हणजेच इनपुट पॉवर यामधून मेकॅनिकल लॉसेस वजा केले असता शिल्लक राहिलेली पॉवर BHP यंत्राच्या शाफ्टवर मिळते. HP बरोबर BHP upon efficiency. यांत्रिक कार्यक्षमता मेकॅनिकल इफिशियन्सी. एखाद्या यंत्राकडून घेतलेली पॉवर आउटपुट आणि यंत्रास पुरवलेली इनपुट पॉवर यांच्या गुणोत्तरास कार्यक्षमता म्हणतात. यंत्राची कार्यक्षमता नेहमी 1 पेक्षा कमी असते, कारण यंत्राकडून घेतलेली सर्वच्या सर्व पॉवर यंत्रास मिळत नाही. यापैकी काही टक्के पॉवर बदलामध्ये खर्च होते, तिला लॉसेस म्हणतात. या लॉसेसमुळे कोणत्याही यंत्राची कार्यक्षमता 100% असत नाही. कार्यक्षमता टक्केवारीत सांगितली जाते आणि तिच्यासाठी इटा हे चिन्ह वापरतात. Percentage motor efficiency is equal to output upon input into 100 किंवा पर्सेंटेज मोटर इफिशियन्सी बरोबर output upon output plus losses into 100. विद्युत कार्यक्षमता इलेक्ट्रिकल इफिशियन्सी. कोणत्याही विद्युत उपकरणांच्या आउटपुट पॉवरचे इनपुट पॉवरशी असलेल्या गुणोत्तरास त्या विद्युत उपकरणाची कार्यक्षमता म्हणतात. यासाठी इटा हे अक्षर वापरतात. Electrical efficiency is equal to output upon input into 100 किंवा electrical efficiency is equal to BHP upon HP into 100. पंपाचे गणित सोडविताना पंपाची कार्यक्षमता इटा P आणि मोटरची कार्यक्षमता इटा M विचारात घेतली जाते. पंप टाकीमधून पाणी खेचतो, ते पंपाचे इनपुट असते. पंप पाणी बाहेर फेकतो, ते पंपाचे आउटपुट असते. अशा वेळेस मोटरचे आउटपुट म्हणजेच पंपाचे इनपुट होय, म्हणून शाफ्टवर मिळणाऱ्या पॉवरला BHP म्हणतात. शाफ्टवर पॉवर निर्माण करण्यासाठी काही पॉवर रोटरमध्ये खर्च होते, म्हणून मोटरने घेतलेल्या पॉवरला HP म्हणतात. ती काढताना मोटरची कार्यक्षमता देखील विचारात घेतली जाते. किर्चॉफचे नियम किर्चॉफ्स लॉ. क्लिष्ट सर्किटचा परिणामी रेझिस्टन्स, इक्विव्हॅलंट रेझिस्टन्स आणि प्रत्येक घटकातून वाहणारा करंट शोधून काढण्याकरिता किर्चॉफचे नियम वापरतात.
किरचॉफचा करंट नियम. या नियमाला पॉइंट लॉ अथवा करंट लॉ म्हणतात. कोणत्याही जंक्शन पॉइंटकडे येणाऱ्या आणि त्या जंक्शन पॉइंटपासून जाणाऱ्या करंटची जंक्शन पॉइंटपाशी बैजिक बेरीज शून्य असते. बैजिक बेरीज करताना जंक्शन पॉइंटकडे येणाऱ्या I1, I3, I5 करंटला प्लसचे चिन्ह आणि जंक्शन पॉइंटपासून दूर जाणाऱ्या I2, I4, I6 करंटला उणेचे चिन्ह देतात. I1 plus I3 plus I5 is equal to I2 plus I4 plus I6 किंवा I1 plus I3 plus I5 minus I2 minus I4 minus 6 बरोबर 0. किरचॉफचा व्होल्टेज नियम. याला व्होल्टेज लॉ किंवा मेश लॉ म्हणतात. या नियमानुसार कोणत्याही पूर्ण विद्युत सर्किटच्या प्रत्येक रेझिस्टन्समध्ये होणारा व्होल्टेज ड्रॉप आणि त्याच सर्किटला दिलेल्या EMFची बैजिक बेरीज शून्य असते. E1 plus E2 is equal to I into R1 plus I into R2 plus I into R3. E1 plus E2 minus V1 minus V2 minus V3 is equal to 0. व्होल्टेजची बैजिक बेरीज करत असताना करंट वाहण्याच्या दिशेने गृहीत असणाऱ्या व्होल्टेज ड्रॉपला मायनसचे चिन्ह देतात आणि करंटच्या विरुद्ध दिशेने असणाऱ्या व्होल्टेज ड्रॉपला पॉझिटिव्हचे चिन्ह देतात. Cross sectional area. वर्तुळाच्या काटछेदाच्या क्षेत्रफळास क्रॉस सेक्शनल एरिया म्हणतात. याचे एकक मीटर स्क्वेअर आहे. Area is equal to pi into d वर्ग अपॉन 4 is equal to 22 भागिले 7 गुणिले डीचा वर्ग अपॉन 4 बरोबर 3.14 into d square upon 4 बरोबर 0.786 हा गुणांक आहे. म्हणजेच एरिया बरोबर 0.786 गुणिले डीचा वर्ग. यामध्ये ए बरोबर क्षेत्रफळ मिलीमीटर स्क्वेअरमध्ये, डी बरोबर व्यास मिलीमीटरमध्ये. क्रॉस सेक्शनल एरियाच्या व्यस्त प्रमाणात रेझिस्टन्स बदलतो, म्हणजेच क्रॉस सेक्शनल एरियात वाढ झाल्यास रेझिस्टन्समध्ये घट होते. या उलट क्रॉस सेक्शनल एरियात घट झाल्यास रेझिस्टन्समध्ये वाढ होते. रेझिस्टन्सचे नियम. कंडक्टरचा रेझिस्टन्स कोणत्या बाबीवर अवलंबून असतो हे सांगणाऱ्या नियमांना रेझिस्टन्सचे नियम म्हणतात. कंडक्टरचा रेझिस्टन्स हा त्या कंडक्टरच्या लांबीच्या समप्रमाणात बदलतो. कंडक्टरचा रेझिस्टन्स कंडक्टरच्या काटछेदाच्या क्षेत्रफळाच्या व्यस्त प्रमाणात बदलतो. कंडक्टरचा रेझिस्टन्स हा पदार्थाच्या प्रकारावर अवलंबून असतो. कंडक्टरचा रेझिस्टन्स हा त्याच्या तापमानामध्ये होणाऱ्या बदलांवर अवलंबून असतो.
स्पेसिफिक रेझिस्टन्स अथवा रेझिस्टिव्हिटी. 1 मीटर लांबी, 1 मीटर उंची आणि 1 मीटर रुंदी असलेल्या आकारमानास 1 घनमीटर ठोकळा म्हणतात. IS नुसार रेझिस्टिव्हिटीची व्याख्या पुढीलप्रमाणे करण्यात येते. 1 घनमीटर आकारमान असलेल्या घनाकृती ठोकळ्याच्या कोणत्याही दोन समोरासमोरील पृष्ठभागातून वाहणाऱ्या DC करंटला होणाऱ्या अडथळ्यास स्पेसिफिक रेझिस्टन्स म्हणतात. यासाठी रो हे सांकेतिक चिन्ह वापरतात. याचे एकक ओहम मीटर आहे. एरिया बरोबर लांबी इंटू रो अपॉन आर, म्हणजेच rho is equal to area into R upon लांबी, म्हणजेच आर is equal to लांबी इंटू रो अपॉन ए, म्हणजेच लांबी is equal to A into R upon rho. यामध्ये ए बरोबर काटछेदाचे क्षेत्रफळ मीटर स्क्वेअरमध्ये, लांबी मीटरमध्ये, पी बरोबर रो ओहम मीटरमध्ये, आर बरोबर रेझिस्टन्स ओहममध्ये. अनेक वेळा याची व्याख्या पुढीलप्रमाणे देखील करतात. 1 घनमीटर आकारमान असलेल्या ठोकळ्याच्या कोणत्याही दोन समोरासमोरील पृष्ठभागातून वाहणाऱ्या DC करंटला होणाऱ्या अडथळ्यास स्पेसिफिक रेझिस्टन्स म्हणतात. किंवा हीच व्याख्या पुढील पद्धतीने करता येते. 1 चौरस मिलीमीटर क्षेत्रफळ 1 मीटर लांबी असलेल्या कंडक्टरच्या समोरासमोरील दोन टोकांमध्ये मिळणाऱ्या रेझिस्टन्सला स्पेसिफिक रेझिस्टन्स म्हणतात. पदार्थाची रेझिस्टिव्हिटी आणि टेम्परेचर कोएफिशियंटचा तक्ता. पदार्थ, मग रेझिस्टिव्हिटी आणि मग टेम्परेचर कोएफिशियंट. चांदी 1.64 ओहम रेझिस्टिव्हिटी आणि 38 टेम्परेचर कोएफिशियंट. तांबे 1.72 ओहम रेझिस्टिव्हिटी आणि 39.3 टेम्परेचर कोएफिशियंट. ॲल्युमिनियम 2.8 ओहम resistivity आणि 40.3 टेम्परेचर कोएफिशियंट. टंगस्टन 5.5 ohm resistivity, 47 temperature coefficient. लोखंड 9.8 ओहम रेझिस्टिव्हिटी आणि 65 टेम्परेचर कोएफिशियंट. मॅग्नीन 44 ते 48 ओहम आणि 0.15 टेम्परेचर कोएफिशियंट. पारा 95.8 ओहम आणि 8.9 टेम्परेचर कोएफिशियंट. नायक्रोम 108 ओहम आणि 1.5 टेम्परेचर कोएफिशियंट. कार्बन 3000 ओहम ते 7000 ओहम आणि -5 टेम्परेचर कोएफिशियंट. गोल्ड 2.4 ओहम आणि 36.5 टेम्परेचर कोएफिशियंट.
रेझिस्टन्सवर तापमानाचा होणारा परिणाम, Effect of temperature on resistance. पदार्थाला उष्णता दिल्यास त्यामधील रेणू थरथरून पदार्थातील मुक्त इलेक्ट्रॉनला अडथळा निर्माण होतो. त्याचप्रमाणे ते आपली कक्षा सोडून दुसऱ्या अणूमध्ये प्रवेश करू शकत नसल्याने धातूच्या कंडक्टरमधून करंट वाहू लागताच त्याच्या रेझिस्टन्समध्ये रेणूच्या थरथरण्यामुळे रेझिस्टन्समध्ये वाढ होते. कंडक्टर, इन्सुलेटर आणि रेझिस्टन्स यांच्यावर उष्णतेचा परिणाम होतो. उष्णतेमुळे काही पदार्थाच्या रेझिस्टन्समध्ये वाढ होते तर काहींमध्ये घट होते. ज्या पदार्थाच्या मूळ तापमानात वाढ झाली असता त्याच्या रेझिस्टन्समध्ये वाढ होते अशा पदार्थांना पॉझिटिव्ह टेम्परेचर कोएफिशियंट पदार्थ म्हणतात. उदाहरणार्थ चांदी, तांबे, पितळ आणि ॲल्युमिनियम इत्यादी. ज्या पदार्थाच्या मूळ तापमानामध्ये वाढ झाली असता त्यांच्या रेझिस्टन्समध्ये घट होते अशा पदार्थांना निगेटिव्ह टेम्परेचर कोएफिशियंट पदार्थ म्हणतात. उदाहरणार्थ इलेक्ट्रोलाइट, इन्सुलेटर्स, कार्बन, अभ्रक इत्यादी. युरेका, मॅंगनीन, कॅन्थॉन यांसारख्या पदार्थाच्या तापमानामध्ये वाढ अथवा घट झाली असता त्यांच्या मूळ रेझिस्टन्समध्ये नगण्य फरक पडतो. युरेका, मॅंगनीन अथवा हाय रेझिस्टन्स अलॉय धातूवर तापमानाचा काहीही परिणाम होत नाही. कारण त्याचा टेम्परेचर कोएफिशियंट गुणांक 0 असतो. इन्सुलेटरच्या तापमानात वाढ होताच त्यामधून इलेक्ट्रॉन्स मुक्त होण्याचे प्रमाण वाढून त्याच्या रेझिस्टन्समध्ये घट होते. रेझिस्टन्सचा टेम्परेचर कोएफिशियंट. पदार्थाचे तापमान 0 अंश सेल्सिअसपासून 1 अंश सेल्सिअसपर्यंत वाढल्यास त्याच्या रेझिस्टन्समध्ये प्रति ओहमगणिक होणाऱ्या बदलास रेझिस्टन्सचा टेम्परेचर कोएफिशियंट म्हणतात. यासाठी अल्फा हे चिन्ह वापरतात. टेम्परेचर कोएफिशियंट पुढील बाबींवर अवलंबून असतो. सुरुवातीच्या रेझिस्टन्स समप्रमाणात, तापमानात होणाऱ्या वाढीच्या समप्रमाणात, धातूच्या गुणधर्मावर. RT is equal to R0 1 plus alpha T म्हणजेच R2 upon R1 is equal to 1 plus alpha 0 into T2 upon 1 plus alpha 0 into T1. यामध्ये R1 बरोबर सुरुवातीच्या तापमानास असणाऱ्या रेझिस्टन्स ओहममध्ये, R2 बरोबर अंतिम तापमानास असणारा रेझिस्टन्स ओहममध्ये, T1 बरोबर सुरुवातीचे तापमान अंश सेल्सिअसमध्ये, T2 बरोबर अंतिम तापमान अंश सेल्सिअसमध्ये, अल्फा बरोबर गुणांक. आलेखाचे आडवी रेषा तापमान आणि उभी रेषा रेझिस्टन्स दर्शविते. R0 हा रूम टेम्परेचरचा रेझिस्टन्स असून RT हा टेम्परेचरमध्ये वाढ झाल्यानंतरचा रेझिस्टन्स आहे.
इन्सुलेशन रेझिस्टन्सवर तापमानाचा होणारा परिणाम. Effect of temperature on insulation resistance. Generators, motors, transformers यांसारख्या यंत्राच्या डिझायनिंग करताना वाइंडिंगचा सुरुवातीचा आणि तापमानात वाढ झाल्यानंतरचा रेझिस्टन्स विचारात घ्यावा लागतो. कारण यंत्राच्या रेटेड तापमानापेक्षा 10 अंश सेल्सिअसने तापमान वाढल्यास त्यांच्या आयुष्यमानात जवळजवळ निम्म्याने घट होते. म्हणून यंत्राच्या तापमानामध्ये वाढ होणार नाही याची दक्षता घ्यावी लागते. यंत्र थंड असताना वाइंडिंगचा रेझिस्टन्स आर्द्रतेमुळे कमी दर्शवतो आणि यंत्र चालू केल्यानंतर त्याच्या तापमानामध्ये वाढ होऊन जास्त रेझिस्टन्स दर्शवतो. मात्र रेटेड तापमानापेक्षा तापमान अधिक वाढल्यास इन्सुलेशन रेझिस्टन्स कमी होऊन लिकेज करंटचे प्रमाण वाढते. व्हीटस्टोन ब्रिज पद्धतीच्या साहाय्याने रेझिस्टन्स मोजणे. Measurement of resistance using Wheatstone bridge method. मध्यम मूल्याच्या रेझिस्टन्स मोजण्यासाठी ही पद्धत वापरतात. पी, क्यू आणि एस मूल्य माहीत असलेले ॲडजस्टेबल रेझिस्टर्स आहेत. ए, बी या दोन टर्मिनलमध्ये मूल्य माहिती नसणारा रेझिस्टर जोडलेला आहे. या दोन पॅरलल सर्किटमध्ये विभागणी केलेली असून त्यांच्यामधून बॅटरी करंट वाहतो. संवेदनशील गॅल्व्हनोमीटर जीच्या पॅरललमध्ये एन हा व्हेरिएबल रेझिस्टर जोडलेला आहे. ज्यावेळी ब्रिज अनबॅलन्स असतो तेव्हा तो डिफ्लेक्शन होऊ नये याकरिता हा वापरलेला असतो. BD या टर्मिनलमध्ये पॅरलल असणारे दोन्ही बाजू S2 या स्विचने पूर्ण होतात. ज्यावेळी ब्रिज समतोल करावयाचा असतो त्यावेळी S1 हा स्विच ऑन करतात. पी, क्यू आणि एस रेझिस्टन्सेस अशा प्रकारे ॲडजस्ट करतात की S2 switch चालू करताच गॅल्व्हनोमीटर 0 रीडिंग दर्शवतो. R is equal to P upon Q into S. यावरून असे म्हणता येईल की पी, क्यू आणि एस रेझिस्टन्सच्या किमती माहीत असल्यास अज्ञात आर रेझिस्टन्सचे मूल्य शोधून काढता येते. व्होल्टमीटर ॲममीटर पद्धत. RM या रेझिस्टरची मूल्य शोधून काढण्यासाठी त्याच्या पॅरललमध्ये व्होल्टमीटर जोडतात आणि सिरीजमध्ये ॲममीटर व्हेरिएबल रेझिस्टर जोडतात. या सर्किटला DC voltage दिले असता व्होल्टमीटर आणि ॲममीटर रीडिंग दर्शवू लागतात. ओहमच्या नियमाप्रमाणे व्होल्टमीटरच्या रीडिंगला ॲममीटरच्या रीडिंगने भागले असता सर्किटमध्ये जोडलेल्या रेझिस्टर मूल्य समजून येते. रेझिस्टर्सचे मूल्य काढण्याकरिता पुढील सूत्र वापरतात. I is equal to E upon R, म्हणजेच Rx is equal to R minus RV. यामध्ये R is equal to सर्किटचा एकूण रेझिस्टन्स ओहममध्ये, ई बरोबर सर्किटचे एकूण व्होल्टेज व्होल्टमध्ये, आय बरोबर सर्किटचा एकूण करंट ॲम्पियरमध्ये, RX बरोबर अज्ञात रेझिस्टन्सचे मूल्य ओहममध्ये, RV बरोबर व्हेरिएबल रेझिस्टरचे मूल्य ओहममध्ये.
स्वाध्याय. सर्किटचा स्विच बंद केल्यानंतर ॲमीटर रीडिंग काय दर्शवेल? 0. स्पेसिफिक रेझिस्टन्सची व्याख्या लिहा. 1 घनमीटर आकारमान असलेल्या घनाकृती ठोकळ्याच्या कोणत्याही दोन समोरासमोरील पृष्ठभागातून वाहणाऱ्या DC करंटला होणाऱ्या अडथळ्यास स्पेसिफिक रेझिस्टन्स म्हणतात. ओहमचा नियम स्पष्ट सांगा. तापमान कायम असताना DC सर्किटमधून वाहणारा करंट हा त्या सर्किटला दिलेल्या व्होल्टेजच्या समप्रमाणात आणि रेझिस्टन्सच्या व्यस्त प्रमाणात बदलतो. 220 व्होल्ट DC सप्लायला 10 ओहमचा रेझिस्टन्स जोडल्यास त्यामधून किती अँपिअरचा करंट वाहील? 22 अँपिअर. एक पंप इलेक्ट्रिक मोटरने चालतो. त्याने 1000 लिटर्स पाणी 30 मीटर्स उंचीवर चढवावयाचे आहे. पंपाची कार्यक्षमता 70% आणि मोटरची कार्यक्षमता 80% असल्यास पंपाच्या मोटरचे हॉर्सपॉवर शोधून काढा. 11.9 HP. रिकाम्या जागा. सिरीज रेझिस्टन्सचा एकूण रेझिस्टन्स हा त्या सर्किटमधील रेझिस्टन्सच्या वैयक्तिक मूल्याच्या डॅश डॅश इतका असतो. सिरीज सर्किटचा एकूण रेझिस्टन्स हा त्या सर्किटमधील रेझिस्टन्सच्या वैयक्तिक मूल्याच्या बेरजेइतका असतो. टॉर्चमध्ये सेल डॅश डॅशमध्ये जोडतात. टॉर्चमध्ये सेल सिरीजमध्ये जोडतात. सिरीज सर्किटमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यास त्या सर्किटच्या रेझिस्टन्समध्ये डॅश डॅश होते. सिरीज सर्किटमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यास त्या सर्किटच्या रेझिस्टन्समध्ये घट होते. डॅश डॅश हे केबल जळण्याचे कारण असू शकते. शॉर्ट सर्किट हे केबल जळण्याचे कारण असू शकते. 1 घनमीटर आकारमान असलेल्या ठोकळ्याच्या दोन समोरासमोरील बाजूत मिळणाऱ्या रेझिस्टन्सला डॅश डॅश म्हणतात. 1 घनमीटर आकारमान असलेल्या ठोकळ्याच्या दोन समोरासमोरील बाजूत मिळणाऱ्या रेझिस्टन्सला स्पेसिफिक रेझिस्टन्स म्हणतात. खरे किंवा खोटे. सिरीज सर्किटमध्ये एकूण रेझिस्टन्स हा वैयक्तिक रेझिस्टन्सच्या बेरजेइतका असतो. बरोबर. सिरीज सर्किटमध्ये उच्च मूल्य असलेल्या रेझिस्टरमध्ये सर्वात जास्त व्होल्टेज ड्रॉप होतो. बरोबर. कॉपरची रेझिस्टिव्हिटी 1.64 × 10⁻⁸ ohm metre आहे. चूक. कार्बन पदार्थाचा टेम्परेचर कोएफिशियंट निगेटिव्ह असतो. बरोबर. कंडक्टरचा रेझिस्टन्स हा त्याच्या तापमानावर अवलंबून असतो. बरोबर. 20 ओहम DC 220 volt सप्लायला जोडलेला रेझिस्टर सप्लायमधून 100 अँपिअर करंट घेईल. चूक. अचूक पर्याय. खाली दिलेल्या कारणांपैकी कोणते कारण ओपन सर्किट होण्यास कारणीभूत नसते? सर्किटचे कनेक्शन सुस्थितीत असणे. पदार्थाच्या स्पेसिफिक रेझिस्टन्सला कोणती बाब कारणीभूत नसते? सर्किटचे व्होल्टेज.
20 अंश सेल्सिअस तापमानास कॉपरची रेझिस्टिव्हिटी डॅश डॅश असते. 1.72 into 10 raise to -8 ohm metre. जर 15 मीटर लांबीच्या युरेका वायरचा व्यास 0.14 सेंटीमीटर आणि रेझिस्टन्स 3.75 ओहम असल्यास तिचा स्पेसिफिक रेझिस्टन्स किती असेल? 38.5 into 10 raise to -8 ohm metre. ॲल्युमिनियमचा temperature coefficient किती असेल? 40.3 into 10 raise to -4.